राज्यात पुन्हा धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये. Ajit Pawar यांची विधानसभेमध्ये मोठी घोषणा. अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोठ्या घोषणासुद्धा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. तर सन्मान बळीराजाचा, शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देणार. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा या ठिकाणी प्रकल्प आहे. कापूस सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये या ठिकाणी देणार आहे. गाव तिथे गोदाम ही योजना राबवली जाणार आहे. ई पंचनामा योजना राज्यात राबवणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. आता पुढे आणखीन आपण पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस एक रुपयात Pik Vima योजना कायम करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कांदा उत्पादकांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. गाईचे दूध उत्पादकांना लिटर मागे पाच रुपये देणार. शेळी मेंढी पालन कुक्कुटपालनासाठी प्रोत्साहन योजना, पडीक जमिनीवर बांबू लागवड ही योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे. याच्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांची जमीन पडक आहे आणि त्या ठिकाणी आता बांबू लागवडसुद्धा केली जाणार आहे, त्या योजनेतून त्यांना अनुदानसुद्धा देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.